नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. उद्या माघ महिन्यातील पौर्णिमा आहे. तर ही पौर्णिमा तिथी आज संध्याकाळी 6:55 सुरू होईल आणि उद्या बुधवार दिनांक 12 फेब्रुवारीला रात्री 7:22 पौर्णिमा तिथी संपेल. तर या माघ पौर्णिमेला काही महत्त्वाच्या सेवा केल्या तर आपल्या कुटुंबाच्या आर्थिक प्रगतीसाठी खूप महत्त्वाच्या ठरतात. या दिवशी काही उपाय केले तर आपल्या पितरांचे आशीर्वादही आपल्याला मिळतात. तर या माघ पौर्णिमेला देवी लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंची पूजा करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला स्मरून काही सेवाही करणे आवश्यक आहे. बरेच जण पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतात, तर ही पूजा आपण आज संध्याकाळी 7 नंतर केली तर चालेल. उद्या बुधवारी देखील आपण सत्यनारायण पूजा केली तरी चालेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायण पूजा ही खूप महत्त्वाची आहे. वर्षातील ज्या 12 पौर्णिमा असतात त्या प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजा केली तर आपल्या कुटुंबाच्या आर्थिक प्रगतीसाठी खूपच फायद्याचे ठरते. ही सत्यनारायण पूजा करण्यासाठी आपण कोणत्याही गुरुजींना किंवा भटजींना बोलवण्याची आवश्यकता नसते, तर आपण घरच्या घरीही साध्या पद्धतीने सत्यनारायण पूजा करू शकतो. ही सत्यनारायण पूजा कशी करावी यासाठी आपल्याला दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये त्या सत्यनारायण पूजेचे पुस्तक मिळते, तर त्यामध्ये बघून तुम्ही ही पूजा करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला आपण देवी लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची पूजा जरूर करावी, त्यांची सेवा जरूर करावी. आपण प्रत्येक पौर्णिमेला देवी लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला काही आर्थिक समस्या असतील, आपला व्यवसाय जर नीट चालत नसेल, सतत आर्थिक समस्येला आपल्याला तोंड द्यावे लागत असेल तर प्रत्येक पौर्णिमेला आपण देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. आपल्याकडे देवीची मूर्ती नसेल, श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर देखील कुंकुमार्चन सेवा केली तरी देखील चालेल. आपल्या कुलदेवीची नित्यसेवा करणे आपल्याला जमत नसेल किंवा तिच्या वारादिवशी देखील आपल्याला सेवा करणे जमत नसेल तर आपण पौर्णिमेला आपल्या कुलदेवीला स्मरून सेवा करणे आवश्यक आहे, कारण त्यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर असणे आवश्यक आहे. कारण आपले कुलदैवत आणि कुलदेवी हे आपल्या आईवडिलांप्रमाणे असतात, त्यामुळे त्यांची सेवा करून त्यांचे आशीर्वाद जरूर घ्यावेत. पौर्णिमेला आपण आपल्या कुलदेवीला स्मरून त्याचबरोबर आपण देवी लक्ष्मीला स्मरून या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. या दिवशी आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य नसेल तर आपण 16 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करावे. सिद्धकुंजिका स्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ते बघून म्हणू शकता किंवा यूट्यूबला तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र मिळेल, हे आपण बघून 16 वेळा म्हणायचे आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र म्हटल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचे पुण्य मिळते. आपल्याला शक्य असेल तर जरूर या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ जरूर करावा. माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेवर एक मंत्र जप करायचा आहे. या मंत्रजपाने आपल्याला काही आर्थिक समस्या असतील तर त्या सुटण्यास मदत होते. या मंत्राचा जप केल्यामुळे देवी लक्ष्मीचे कायम आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहणार आहेत. या मंत्र जपामुळे आपल्या घरामध्ये कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. आपल्याला कुठून ना कुठून तरी पैशाचे मार्ग उपलब्ध होतील, पण आपण पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने ही सेवा करायची आहे. आपला जर विश्वास असेल तरच आणि आपली पूर्ण श्रद्धा असेल तरच आपल्याला देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळणार आहेत.
तर आपण या पौर्णिमेपासून या कमळगट्ट्याच्या माळेवर लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा आपण कमळगट्ट्याच्या माळेवर जप करायचा आहे. ही सेवा तुम्ही रोज केली तरी खूपच त्याचा चांगला फायदा आपल्याला होणार आहे. तुम्हाला जर शक्य नसेल तर आपण प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला 11 माळी लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यासाठी आपल्या पितरांना स्मरून या दिवशी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपल्या घराच्या आसपास कुठे पिंपळाचे झाड असेल तर तेथे लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी आपण जात असताना आपल्याला अक्षदा, फुले, अगरबत्ती, हळद कुंकू, त्याचबरोबर एक तांब्या पाणी आणि त्यामध्ये आपण ताजे गाईचे दूध मिक्स करून घेऊन जायचे आहे. पिंपळा झाडाजवळ गेल्यानंतर आपण दूध मिश्रित पाणी पिंपळा झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळद कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करावे, अगरबत्ती लावावी. आपण जो मातीचा दिवा नेला आहे त्यामध्ये आपले शुद्ध गाईचे तूप घालून हा दिवा आपण तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर नमस्कार करून आपण पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तुम्ही यावेळी 5 किंवा 11 प्रदक्षिणा मारल्या तरी देखील चालेल. पिंपळाच्या झाडावर भगवान विष्णूंचे वास्तव्य असते, तर आपल्याला भगवान विष्णूंसोबतच आपल्या पितरांचा देखील आशीर्वाद मिळणार आहे. तर आपण या माघ पौर्णिमेला हा उपाय जरूर करावा. या दिवशी भगवान विष्णूंची कोणती सेवा करावी तर आपण या दिवशी व्यंकटस्तोत्राचे जरूर पठण करावे. व्यंकटस्तोत्र मराठी आणि संस्कृत या दोन्ही भाषेत आहे. मराठीमधले व्यंकटस्तोत्र हे थोडे मोठे आहे, ते तुम्ही म्हटले तरी देखील चालेल किंवा आपण संस्कृतमधले व्यंकटस्तोत्र हे थोडे छोटे आहे हेही म्हटले तरी देखील चालेल. तुम्ही एक वेळा म्हणू शकता किंवा 11 वेळा म्हटले तरी देखील चालेल. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी व्यंकटस्तोत्राची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. आर्थिक प्राप्तीसाठी वर्षातून एक वेळ तरी व्यंकटस्तोत्राचे अनुष्ठान जरूर करावे. व्यंकटस्तोत्राचे अनुष्ठान कसे करावे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला आर्थिक प्राप्तीसाठी व्यंकटस्तोत्राचे अनुष्ठान कसे करावे याची माहिती मिळेल. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.